उन्हाळ्याच्या दिवसात अंगातून घामाच्या धारा निघत असताना शरीराला थंडावा देणाऱ्या ड्रिंक्सवर आपण जास्तीत जास्त भर देतो. तर अनेक लोकांना जेवणासोबत दही खायला आवडतं, तर काही लोक जेवणानंतर मात्र आवर्जून ताकचं सेवन करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये दही आणि ताक यापैकी कशाचं सेवन करणं अधिक फायदेशीर असतं, तेच आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. उन्हाळ्यात ताक आणि दही या दोन्ही पदार्थांचं सेवन जास्तीत जास्त केलं जातं, कारण यामुळे शरीराला थंडावा मिळतो. तसं पाहायला गेलं तर हे दोन्ही पदार्थ आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. दुधापासून तयार करण्यात येणाऱ्या या दोन्ही पदार्थांमध्ये पोषक घटक खूप असतात. मात्र असं असलं तरी उन्हाळ्यात दही खाण्याऐवजी ताक पिणं असंच नेहमी म्हटलं जातं. तर उन्हाळ्यात दही खायचं की नाही पाहूयात. दही हा उष्ण गुणधर्म असणारा पदार्थ आहे. उन्हाळ्यात दही खाल्ल्याने पोटाला त्रास देखील होण्याची शक्यता असते. आयुर्वेदानुसार तसं पाहायला गेलं तर दही पचनास कठीण असतं, त्यामुळे तुम्हाला पचनाचा समस्याही निर्माण होऊ शकतात. काही वेळा दही खाल्ल्याने पचनक्रिया बिघडण्याची शक्यता असते. अशा वेळी तुम्हाला बद्धकोष्ठतेचा त्रास देखील होऊ शकतो. दह्यामध्ये उष्णतेमुळे पित्तदोष किंवा रक्तस्रावाचा त्रासही होऊ शकतो. या उलट जर पाहायला गेलं तर ताक पचायला हे हलकं असतं. तसंच ताकच्या वापराने वजन कमी होण्यास देखील मदत होते. शिवाय ताक पिल्याने शरीराला अधिक थंडावाही मिळतो. तर उन्हाळ्यात taak pinyache fayde काय आहेत तेही पाहूयात. उन्हाळ्यात आपल्याला भरपूर घाम येतो, त्यामुळे डिहायड्रेशनची समस्या होते. म्हणूनच डॉक्टर सुद्धा ताक पिण्याचा सल्ला देतात. ताक पचायला हे सोपं असतं. उन्हाळ्यात ॲसिडिटी आणि पोटाच्या उष्णतेचा त्रास खूपच असतो. ताक प्यायल्याने मात्र ही समस्या कमी होते. ताकात पुरेसं कॅल्शियम देखील असतं, त्यामुळे हाडे देखील मजबूत राहतात. याचं नियमित सेवन केल्याने ऑस्टिओपोरोसिस नावाच्या आजारापासूनही दूर राहता येतं. ताक प्यायल्याने पचनक्रियाही चांगली राहते, तसंच शरीरातील प्रतिकारक शक्ती देखील वाढण्यास मदत होते. तसंच त्वचा मॉइश्चराईज आणि चमकदार दिसते. तसंच ताक पिल्याने त्वचेशी संबंधित समस्याही दूर होतात. तर ताक पिण्याची योग्य वेळ कोणती आहे तेही पाहूयात. तुम्ही दिवसाच्या कोणत्याही वेळी ताकचं सेवन करू शकता, पण ताकाच्या अधिक फायद्यांसाठी नेहमी खाल्ल्यानंतरच ताक प्या. यामुळे पोटाला खूप फायदा होतो, ज्यामुळे पचनक्रियाही तुमची चांगली राहते आणि चयापचय देखील सुधारतं. दिवसातून एक ग्लास ताक तुम्ही पिऊ शकता, पण हेही लक्षात ठेवा की यापेक्षा जास्त ताक पिण्यामुळे देखील समस्या होऊ शकतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Manini या यूट्यूब चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.